सहजसेवाफाऊंडेशन ही गोरगरिबांसाठी असणारी संस्था, ज्यांचे ऑपरेशन होतात ते घरी बसून असतात, अशांना ॲम्ब्युलन्सची सेवा देणे, कोणाला पायाचं ऑपरेशन झालं तर त्यांना काठीची व्यवस्था करणे किंवा इमर्जन्सीला रातोरात जांभळे, शेखरजी जांभळे यांना एक रात्रीचा फोन केला तर तो विदाऊट कॉस्ट, जर पेशंट तसा जर खरोखर गरीब असेल तर त्याला पहिले हॉस्पिटलाइज करण्याचं काम पहिले शेखर जांभळेजी सहजसेवा फाउंडेशनच्या वतीने करत असतात. तर त्यामुळे आज माझ्या बाबतीत पण मी माझा एक प्रसंग सांगेन. माझे लिगामेंटचं ऑपरेशन झाल्यानंतर मला न सांगता त्यांनी डायरेक्ट मला म्हणे, तुम्ही काटेबिटीची काही व्यवस्था करू नका, मी तुम्हाला स्वतः काटे आणून देईन. त्यांनी स्वतः मला हॉस्पिटलमध्ये येऊन काठी घेऊन आले आणि आज ती मी त्यांना परत दिली. त्याबद्दल मी त्यांचे फार फार आभारी आहे. अशीच त्यांच्याकडून सेवा घडो हीच मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो.